कोकणामध्ये दोन सण मोठ्या प्रमाणामध्ये साजरे केले जातात, एक शिमगा उत्सव आणि एक गणपती उत्सव. हे दोन सण आले की कोकणातील ठाणे, पुणे, मुंबई सोडून द्या, पण मिलिटरीचे जवान देखील त्यांचे पाय देखील कोकणाकडे वळलेले आपल्याला पाहायला मिळतात. आज लाखो आमचे कोकणवासी हे मुंबईकडे येत आहेत. गाड्याच्या गाड्या यायला चालू झाल्या, सुरू झाल्या. अधिक ट्रेन सुटत आहेत, अधिक बसेस सुटत आहेत आणि जे लाखो भक्त येत आहेत शिमगोत्सवासाठी, आमच्या प्रत्येक गावच्या ग्रामदेवतेच्या पालख्या मध्ये बसून ग्रामदेवता बाहेर पडत आहेत खेळण्यासाठी. मी देखील काल त्याचा आनंद लुटला, आपण पाहिला असाल. आणि म्हणून या शिमगोत्सवासाठी आपल्या देवीच्या पालखीला खांद घालून पालखी नाचवण्यासाठी, आपल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जे लाखो भक्त येत आहेत त्या सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सगळ्या कोकणवासियांना खूप शुभेच्छा देतो आणि सगळ्यांचं मनापासून इथे स्वागत करतो, सगळ्यांचा आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि असंच उत्सव हा कोकणामध्ये वर्षानुवर्षे चालावा अशी आई भवानीचरणी प्रार्थना करतो.